बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस होणार आहे, कोणत्या ठिकाणी मंद पाऊस होणार आहेत आणि कोणत्या ठिकाणी अतिप्रचंड पाऊस होणार आहे. तर चला आपण आज बघूया. तर नाशिक, औरंगाबाद, अकोला, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर, त्याचबरोबर मुंबई आपण बघू शकतो. नांदेड, वाघाल, बीड, लातूर, बोदर, पुसद, लोणार, आदिलाबाद या ठिकाणी विजासह पाऊस होणार आहेत. तर आपण बघू शकतो पुणे, नाशिक, मालेगाव या ठिकाणी मंद गतीने आपल्याला पाऊस बघायला मिळणार आहेत. तर नंदुरबार आणि जळगाव, अकोला, अमरावती या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अमरावती, नागपूर, चंद्रपूर, पुसद, नांदेड, त्याचबरोबर सिद्धटेक, बिंदर, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा या ठिकाणीसुद्धा आपल्याला मध्यम गतीचा पाऊस बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो,
तसंच सोलापूर, बीदर, नांदेड, लोणार, औरंगाबाद, अहमदनगर, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या भागांमध्ये पण आपल्याला सायंकाळी 5च्या सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच रामगुंडम, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, नाशिक, मुंबई, पालघर, पुणे या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर सुरत, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड या भागांमध्ये पण आपल्याला कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तसंच नाशिक या भागांमध्ये पण आपल्याला कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा राहणार आहे. तसंच मुंबई, पुणे या भागांमध्ये पण आपल्याला वातावरणात काही बदल दिसणार नाही. वातावरणात कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच जालना या भागांमध्ये पण आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तसंच व्हिडिओला नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.